ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता एका दगडात दोन पक्षी मारत अर्जुन गेम चेंजर बनत कोर्टामध्ये प्रतापची केस अशी काय फिरवणार असतो की सर्व काही आता महिपती आणि साक्षीच्या विरोधात अर्जुनने पुरावे मिळवलेले असतात आणि त्याच पुराव्यांच्या आधारे अर्जुन आता कोर्टामध्ये त्यांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा सुनावणार असतो. ज्यावेळी अर्जुनने ते पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले असतात त्याचवेळी सुभेदार कुटुंब रविराज आणि चैतन्यला सुद्धा खूप मोठा पश्चाताप होत या सर्व प्रकरणाचा त्यांना जबरदस्त धक्का बसणार असतो. कारण महिपती आणि साक्षीने एक असं चित्र, एक असं नाटक उभा केलेलं असतं की ज्यामध्ये फक्त ते चांगुलपणाने सर्वांशी वागत असतात आणि तसं वागूनच अर्जुन आणि सायली या दोघांना घरच्यांच्या नजरेतून त्यांनी पाडलेलं असतं. मास्टरमाइंड अर्जुन आता असा एक सापळा रचणार असतो की ज्यामध्ये महिपती आणि साक्षी अचूक अडकणार असतात आणि शेवटी आता अर्जुन सायली एकत्र येत साक्षी महिपती यांचा चांगलाच बँड वाजवत सत्याचा विजय करवणार असतात. तर या सर्व गोष्टीला एकच घटना कारणीभूत ठरणार असते, ती म्हणजे सायलीची किडनॅपिंग आणि त्याच एका मूर्खपणामुळे साक्षी आणि महिपती जबरदस्त अडकणार असतात. तर आता प्रतापची ज्यावेळी कोर्टात सुनावणी असते त्याच वेळेस अर्जुन कोणते पुरावे सादर करून एका मिनिटात गेम चेंज करत महिपती आणि साक्षीचा खरा चेहरा सर्वांसमोर कोर्टासमोर कसं घेऊन येणार आणि त्याचबरोबर अर्जुन आणि सायली एकत्र येत ते पुरावे कसे मिळवणार आणि त्यांच्याच आधारे सुभेदारांचे रविराज चैतन्याचे कसे डोळे उघडवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संतोषने दिलेला पेनड्राईव्ह जेव्हा चैतन्याच्या गाडीमध्ये सायलीने लपवलेला असतो ते सर्व काही सत्य सांगितल्यानंतर अर्जुन चैतन्य आणि साक्षीचा पाठलाग करतो आणि त्यानंतर संधी साधून त्या गाडीमध्ये तो पेनड्राईव्ह शोधण्याचा प्रयत्न करत असतो. इतक्यातच समोरून साक्षी आणि चैतन्य येत असतात. त्याचवेळी अर्जुनच्या हातून तो पेनड्राईव्ह निसटतो. खरं तर तो पेनड्राईव्ह त्या गाडीमध्ये नसतोच, कारण मेहता केसचे डिटेल्स चेक करण्यासाठी जेव्हा चैतन्य गेलेला असतो त्यातील कागदपत्र काढत असतानाच तो पेनड्राईव्ह चैतन्याकडे गेलेला असतो. तर त्यानंतर अर्जुनने इन्स्पेक्टरची मदत घेतलेली असते आणि सायलीने सांगितलेल्या डिटेल्सनुसार माहितीनुसार अर्जुन अगदी त्याच जागेवरती गेलेला असतो की जिथे सायली किडनॅप झाली होती. त्यानंतर सायलीचा फोटो आसपासच्या लोकांना दाखवून हिला किडनॅप होताना तुम्ही पाहिलं होतं का असे प्रश्नही अर्जुनने तेथील लोकांना विचारलेले असतात. परंतु कोणीही सायलीला किडनॅप होताना पाहिलेलं नसतं, कारण ती रात्रीची वेळ होती आणि संधी साधूनच साक्षीने महिपती त्याला सुद्धा काही कळू न देता गुंडांना पाठवून सायलीची किडनॅपिंग करवून आणलेली असते. ज्याप्रमाणे साक्षी रिसॉर्टमध्ये दीड तास गायब होती तो पुरावा जसा अर्जुनने मिळवलेला असतो C C T V footage, त्याचप्रमाणे सायलीच्या किडनॅपिंगसुद्धा C C T V footage अर्जुनने मिळवलेला असतो, तोही इन्स्पेक्टरच्या साथीने. अर्जुनकडे फक्त एकच पुरावा असतो, जो महिपतीच्या विरोधात तो पुरावा घेऊन तो लढू शकत असतो आणि अर्जुनला ठाम विश्वास असतो की या पुराव्यांच्या आधारे सुद्धा तो सुभेदारांचे डोळे उघडून महिपतीला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा देऊ शकतो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रतापची केस कोर्टामध्ये उभी राहते तेव्हा घरातील सर्वच जण, एवढंच नाही प्रिया, नागराज, महिपती आणि साक्षी सुद्धा तिथे हजर असतात. तर अर्जुन आता स्वतः महिपतीच्या विरोधात केस लढण्यासाठी उभा राहतोय म्हटल्यानंतर महिपती, साक्षी, प्रिया, नागराज यांना खूप घाम फुटलेला असतो, ते घाबरून गेलेले असतात. तर प्रतापला मात्र खूप मोठा धक्काच बसलेला असतो, कारण प्रतापने ऑलरेडी अर्जुनला बजावलेलं असतं की या केसमध्ये त्याने लक्ष द्यायचं नाही. परंतु अर्जुनच्या हाती जे पुरावे लागलेले असतात त्यानुसार अर्जुन आता सर्वांच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन ती केस लढण्यासाठी तयार असतो, कारण त्याला महिपतीने सायलीला जेवढा काही त्रास दिला आहे आणि त्यानंतर सुभेदारांचं इज्जत धुळीला मिळवली त्या सर्वांचा बदला घ्यायचा असतो आणि तसं वचनही सायलीला त्याने दिलेलं असतं. तर रविराज जेव्हा उठतात तेव्हा ते कोर्टाला सांगायला लागतात की माझे असील अर्जुन सुभेदार हे माझे विरोधी वकील अर्जुन सुभेदार हे माझे असील महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांना कोर्टामध्ये खेचून ते गुन्हेगार असल्याचं सिद्ध करू पाहतायत. परंतु खरं सांगायचं झालं कोर्टाला तर अर्जुन सुभेदारांवरती त्यांच्या घरच्याच लोकांचा अजिबात विश्वास नाहीये आणि मी हे एका मिनिटात प्रूफ सुद्धा करू शकतो. तेव्हा प्रतापला लगेचच रविराज प्रश्न विचारत म्हणतात की तुम्ही सांगा की तुमचा मुलगा अर्जुन सुभेदार याच्या बोलण्यावरती तुम्हाला विश्वास आहे की नाही. तेव्हा प्रताप सांगत असतो की काय आहे ना, माझा मुलगा स्वतः वकील असून सुद्धा मी त्याला माझी केस लढण्यासाठी दिली नाही, कारण महिपती चांग सारख्या चांगल्या देवमाणसावरती अर्जुन खूप घाणेरडे आणि खोटे आरोप लावतोय आणि तेच मला होऊ द्यायचं नव्हतं. परंतु तरीसुद्धा अर्जुन माझ्या विरोधात जाऊन ही केस लढण्यासाठी तयार झाला आहे. ते सर्व काही ऐकून अर्जुन आणि सायलीला खूपच वाईट वाटत असतं, परंतु तो अपमान तसाच सहन करत अर्जुन महिपती आणि साक्षीचा खरा चेहरा सर्वांच्या समोर घेऊन येण्यासाठी सज्ज असतो. तर त्यानंतर जेव्हा अर्जुन उठतो तेव्हा म्हणायला लागतो की माझ्या बोलण्यावरती आणि मी सांगतोय त्या गोष्टींवरती जरी कोणाचा विश्वास बसत नसला तरीसुद्धा आता मी जे काही पुरावे सादर करणार आहे कोर्टामध्ये त्याच्यावरती तरी सर्वांना विश्वास ठेवावाच लागेल. अर्जुन आता कोर्टाला सांगायला लागतो की काय आहे ना, याचं खरं कनेक्शन जुळतं आहे ते मधुभाऊंच्या केसमध्ये, कारण महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांचं प्लॅनिंगच हे होतं की माझ्या घरच्या माणसांवरती घाणेरडे आरोप लावायचे. त्यांनी ड्रग्ज नार्कोटिक्स प्लॅन प्रकरण एक उभं केलं, त्यामध्ये माझ्याच डॅडच्या ऑफिसमध्ये काम करणारा एका माणसाला हाताशी घेतलं आणि त्यानंतर माझ्या डॅडला जेलमध्ये पाठवलं. खरं तर मधुभाऊंच्या केसमधून माझं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठीच महिपतीने रचलेला हा एक सापळा होता आणि ज्या त्याने जसं प्लॅनिंग केलं होतं अगदी त्याचप्रमाणे घडत गेलं. अर्जुनच्या या वाक्यावरती आता महिपती उगाचच चांगुलपणाचं परत एकदा नाटक रचतो आणि कोर्टाला सांगायला लागतो की मी तर त्या दिवशी माझ्या माझ्या घरीसुद्धा नव्हतो, मी एका साईटवरती काही कामं पाहण्यासाठी गेलेलो होतो. त्यावर अर्जुन म्हणतो की तुम्ही खोटं बोलताय महिपत शिकरे, कारण जनता चाळ खाली करण्यासाठी सुद्धा तुम्ही तुमची गुंडमवाली माणसं तिथे पाठवून त्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. अगदी त्याचप्रमाणे सायलीला किडनॅप करण्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या स्वतःची माणसं वापरूच शकता की, आणि स्वतःचं नाव येऊ नये म्हणून असं कुठेतरी दडून बसला असाल. सगळीकडे तुम्ही सेम पॅटर्न फॉलो करताय महिपती शिकरे, स्वतः मात्र नामानिराळे राहत, स्वतःचं नाव येऊ नये म्हणून बाजूला राहता आणि तुमच्या गुंडांतर्फे सर्व काही कारस्थान रचून चांगल्या लोकांची फसवणूक करत आला आहात. तर त्यावर रविराज सुद्धा म्हणायला लागतात की अर्जुन सुभेदार, एवढं तुम्ही कॉन्फिडन्सली बोलताय म्हणजे तुमच्याकडे एखादा तरी पुरावा आहे का यांच्या विरोधात? तेव्हा अर्जुन म्हणतो की हो आहे, माझ्याकडे सायलीला किडनॅप केल्याचा प्रूफ आहे. आणि त्यानंतर अर्जुन ती C C T V footage दाखवतो की ज्यामध्ये सायलीला महिपती शिकरेच्या माणसाने किडनॅप करून घेऊन गेलेले होते. त्यानंतर आता अर्जुन घडलेली सर्व काही कहाणी कोर्टाला सांगायला लागतो. तो म्हणतो की माझी बायको सायली, तिला जेव्हा संतोषने खरं सर्व काही सांगितलं आणि त्यानंतर खूप मोठा पुरावा असलेला तो पेनड्राईव्ह जेव्हा सायलीच्या हातात दिला, प्रूफ, त्या त्या प्रूफमुळे महिपती शिकरे हा जेलमध्ये जाऊ शकतो याचीच त्याला भीती होती आणि म्हणूनच त्याने त्याच्या गुंडांतर्फे सायलीची किडनॅपिंग घडवून आणली. अर्जुन जे काही कोर्टात बॉम्ब फोडत असतो त्यामुळे सुभेदारांना मोठा धक्काच बसलेला असतो, कारण अर्जुनने घरामध्ये सर्वांना खोटं नाटक सांगितलेलं असतं की सायली त्याला मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत सापडली होती. खरं तर हा अर्जुनचा रचलेला एक सापळा असतो की ज्यामध्ये अर्जुनने सर्वांना गाफील ठेवलेलं असतं आणि स्वतःला जे करायचं आहे ते करून तो महिपतीपर्यंत पोहोचलेलाच असतो. तर लगेचच महिपती म्हणायला लागतो की पण वकील साहेब, अहो मी असं का करेन, मी तर माझ्या घरीसुद्धा नव्हतो, साईटवर गेलो होतो आणि त्यातलं मला काहीसुद्धा माहीत नाही. आणि कशावरून हे तुम्ही म्हणताय की ही किडनॅपिंग मीच केली, कशावरून? ती माणसं माझीच होती, ती दुसऱ्या कोणाचीही असू शकतात की. आणि प्रताप साहेब किंवा तुमच्या घराण्यातली कोणाची कोणाची जरी दुसऱ्या व्यक्तींसोबत दुश्मनी असेल तर मला काय माहिती, तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये माझी का फरफट करताय? त्यावर अर्जुन आता हसतो आणि म्हणायला लागतो की तुम्ही हा प्रश्न किंवा रविराज किल्लेदार हा प्रश्न माझ्यासमोर उभा करू शकतो हे मला आधीच समजलं होतं आणि म्हणूनच मी खूप मोठा पुरावा दुसरा आणलेला सुद्धा आहे. आणि त्यानंतर अर्जुन दुसरा एक खूप मोठा पुराव्याचा कोर्टामध्ये बॉम्ब फोडतो आणि अर्जुन म्हणायला लागतो की ही तीच गाडी आहे जी मध्ये सायलीला किडनॅप करून महिपती शिकरे यांच्या घरी आणलेलं होतं आणि महिपती शिकरेच्या घरासमोर आणि घरातून बाहेर पडलेली आतमध्ये गेलेली ही तीच गाडी आहे. त्यावर लगेच महिपती म्हणतो की अर्जुन सर, खरं तर ह्या अशा गाड्यासारख्या असू शकतात की मग तुम्ही त्यावरून मला गुन्हेगार म्हणून सिद्ध नाही करू शकत. आता महिपतीच्या या प्रश्नावरती तिकडे नागराज प्रिया आणि साक्षीला सांगत असतो की महिपती सुद्धा जाम तयारीनिशी गेलाय वाटतंय, त्या अर्जुनला आता तो चांगलाच तोंडावर पाडेल आणि साक्षी मला वाटतंय की हा महिपती आता अजिबातच अडकणार नाही या प्रकरणामध्ये. तर लगेचच अर्जुन म्हणायला लागतो की महिपती शिकरे, गाडी किंवा गाडीचा कलर जरी सारखा असला तरी गाडीची नेमप्लेट सारखी असू शकत नाही ना. आणि ज्यावेळी तुमच्या घरामध्ये ही गाडी गेली होती त्याच्याच नंतर तुमची मुलगी त्याच्या पाठोपाठ लगेच कशी काय आली? कारण तुम्ही एक प्लॅनिंग रचलं होतं की संतोषकडून जेव्हा सायलीला पेनड्राईव्ह मिळाला होता तेव्हा तुम्ही खूपच घाबरून गेला होतात, कारण तुम्हाला जेलमध्ये जाण्याची भीती वाटली होती. तुम्ही त्या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी दुसरा प्लॅन रचलात आणि सायलीला किडनॅप करून तो पेनड्राईव्ह गायब करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही खूप मोठा गुन्हा केला आहे महिपती शिकरे, तुम्ही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. तर अर्जुने आता महिपतीच्या विरोधातले दोन तीन पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले असतात आणि त्यानुसारच महिपती शिकरेने सायलीची किडनॅपिंग घडवून आणली होती आणि या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी त्याने रचलेला एक प्लॅन होता हे कोर्टासमोर अर्जुनने प्रूफ केलेलं असतं. त्याचबरोबर अर्जुनने रविराज, चैतन्य आणि सुभेदारांचे डोळे सुद्धा उघडवलेले असतात की ज्या महिपती शिकरेला ही लोक चांगला सर्वांसमोर चांगुलपणाचं नाटक करून त्या चांगल्या लोकांची फसवणूक केली आहे. तर आता अर्जुन त्या पेनड्राईव्हच्या पुराव्यांचा धमाका करत महिपतीची ठासून आता त्याचाच उलटा गेम करत त्याला जेलमध्ये कसं पाठवणार हे आपण येणाऱ्या भागात पाहणार आहोत.